आजच्या भागात कॉम्रेड संपत देसाई यांची ही एक कविता, तू भेटला नसतास तर. तू भेटला नसतास तर कदाचित मीही झालो असतो धर्मवीर. तू भेटला नसतास तर कदाचित मीही झालो असतो धर्मवीर. गर्व से कहो हमचा नारा देत सामील झालो असतो झुंडीत. बनलो असतो हिंसक आणि रंगले असते माझेही हात निष्पापांच्या रक्तात. बनलो असतो हिंसक आणि रंगले असते माझेही हात निष्पापांच्या रक्तात. जेव्हा माझ्या रक्तात भिनवले जात होते भेदाचे जहरी विष, जेव्हा माझ्या रक्तात भिनवले जात होते भेदाचे जहरी विष, तेव्हा तू भेटलास रखरखीत उन्हात थंडगार झाडाच्या सावलीसारखा. तेव्हा तू भेटलास रखरखीत उन्हात थंडगार झाडाच्या सावलीसारखा आणि नेमकं दाखवलेस बोट मला बुद्धाच्या दिशेने. मी जिथं जन्मलो ज्या गावकुसात, तिथं तर जात, धर्म आणि लिंगाच्या मजबूत भिंती कधीच्याच बांधलेल्या. मी जिथं जन्मलो ज्या गावकुसात, तिथं तर जात, धर्म आणि लिंगाच्या मजबूत भिंती कधीच्याच बांधलेल्या. काहींना गावकुसाबाहेर ढकलून कायमचे अस्पर्श ठरवलेले. तू म्हणतोस तसं वर्गांना बंदिस्त करून टाकत श्रमाबरोबर श्रमिकांचीही विभागणी इथे शतकानुशतके केलेली. तू म्हणतोस तसं वर्गांना बंदिस्त करून टाकत श्रमाबरोबर श्रमिकांची ही विभागणी इथे शतकानुशतके केलेली. बाईला तर कायमचीच गुलाम करून टाकलेली. बाईला तर कायमचीच गुलाम करून टाकलेली. मलाही हेच शिकवलं गेलं घरात, दारात, शाळेत आणि सर्वत्र. मलाही हेच शिकवलं गेलं घरात, दारात, शाळेत आणि सर्वत्र. बाई असते गुलाम, तिला ठेवावं सतत नजरेच्या धाकात. बाई असते पायातलं वाहन, तिचा कधीच करायचा नसतो सन्मान. हेही भिनवलं माझ्यात जाणीवेत आणि नेणीवेत खोल खोल. तू भेटलास, तू भेटलास आणि खरवडत गेलो मीच मला. तू भेटलास आणि खरवडत गेलो मीच मला. आत आत अगदी आत मुळापर्यंत खोलवर. थोड्या जखमाही झाल्या खरवडताना, पण वेदना नाही जाणवल्या, कारण बुद्धाच्या करुणेची फुंकर घालत तू होता सतत आसपास. कारण बुद्धाच्या करुणेची फुंकर घालत तू होता सतत आसपास. ज्ञानबंदीला आव्हान देत तू उभा राहिलास आणि पराभूत केलंस इथल्या महापंडितांना.
ज्ञानबंदीला आव्हान देत तू उभा राहिलास आणि पराभूत केलंस इथल्या महापंडितांना. ज्ञानाची मक्तेदारी मोडून काढत तू इतकी उंच भरारी घेतलास की आकाशी थिटे वाटू लागले तुझ्यापुढे, की आकाशी थिटे वाटू लागले तुझ्यापुढे. तुझे झेपावणारे पंख पाहून अनेकांच्या पंखात बळ आले नव्याने. कित्येक शतके बंदिस्त केलेलं हे डोईवरचं निळं आकाश तूच खुलं केलंस माझ्यासह सर्वांसाठी. तुझे संविधान हाती घेऊन जेव्हा मी उभा असतो, तुझे संविधान हाती घेऊन जेव्हा मी उभा असतो श्रमिक कष्टकऱ्यांच्या मोर्चा आंदोलनात, तेव्हा तू उभा असतोस माझ्या पाठीशी भक्कमपणे. तेव्हा तू उभा असतोस माझ्या पाठीशी भक्कमपणे. ही जमीन, हे आकाश, हे पाणी, हा वारा आणि हा सूर्य देखील जेव्हा ते विकायला निघतात बाजारात, तेव्हा तू दिलेलं शस्त्र हाती घेऊन मी उभा राहतो सर्व हारांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मुक्ती लढ्यात. मी उभा राहतो सर्व हारांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मुक्ती लढ्यात. मी केवळ शब्दांचे इमले बांधणारा कवी किंवा लेखकही नाही. मी केवळ शब्दांचे इमले बांधणारा कवी किंवा लेखकही नाही. मी आहे तुझ्या समता संघर्षातील लढणारा एक साधा भीमसैनिक. मी आहे तुझ्या समता संघर्षातील लढणारा एक साधा भीमसैनिक. धन्यवाद.